जैन इरिगेशन्सच्या जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाचे 14 जानेवारी 2025 पर्यंत आयोजन करण्यात आले आहे. राज्यभरातील हजारो शेतकरी जैन हिल्सच्या कृषी प्रदर्शन आणि प्रात्यक्षिक परिक्षेत्रावर भेट देत आहे. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये लागणाऱ्या आधुनिक यंत्रसामुग्रीच्या प्रत्यक्ष पाहणी करत माहिती जाणून घेतली. पिकांना खते देण्यासाठी दिवसेंदिवस खर्चात होणारी वाढ, मजुरांचा तुटवडा आणि कामाला होणारा विलंब या तिन्ही समस्यांवर मात करण्यासाठी जैन उद्योग समूहाच्या माध्यमातून अद्ययावत यंत्रसामुग्री शेतकऱ्यांसाठी तयार केली आहे. यावेळी जैन इरिगेशनचे सहकाऱ्यांनी अधिक माहिती दिली व आलेल्या शेतकऱ्यांनी देखील आधुनिक शेती अवजारांविषयी आपले मत व्यक्त केले. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
इथे येऊन आनंदच झालेला आहे, कारण आपण जे शेती करत होतो आजपर्यंत पारंपरिक शेती, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं पाहायला मिळालं इथे. आणि आज शेतीत जे समस्या आहे, मुख्य समस्या ती म्हटली तर मजुराची आहे.
मजुराची समस्या आहे.
मजुराच्या समस्येवर इथे पाहिल्यानंतर असं वाटतं की खूप मोठा तोडगा इथे निघालेला आहे, कारण नवीन नवीन यंत्रणा आहेत, नवीन साधनं आहे, त्याचा उपयोग करून आपण शेती सोप्या पद्धतीने करू शकतो, असं इथे आल्यानंतर आमच्या लक्षात आलेलं आहे. म्हणजे आमच्या ज्ञानात भरपूर माहिती झालेली आहे इथे येऊन.
शेतकऱ्यांसाठी खरंच फायदेशीर आहे का आपल्याला?
हो, फायदेशीर तर आहेच, तसं पाहायला गेलं तर खूप फायदेशीर आहे.
या ठिकाणी तुम्ही जे यंत्र बघितलेले आहे ते शेतकऱ्यांना कसा उपयोग आहे त्याचा?
हो, एकदम चांगले आणि मस्त कमी खर्चात काम होणार. आलं लक्षात? आणि मजुराय जर आलं तर मग मजूर तर तुम्हाला माहीत आहे, आता सरकारच्या धोरणामुळे डोक्यावर बसले आहे. नाही तर पूर्वी एक मजूर सांगायला गेलं 10 येत होते. ते बरं झालं आहे मशिनरी निघाली, नाही तर अर्धी शेती पडीत पडती लोकांची.
याचा शेतकऱ्याला फायदा होणार आहे का दादा?
मग तो फायदा होतोच आहे ना. आज कांदा पेरणी यंत्र आमच्या विवऱ्यात आणला आहे, तो कांदा आम्ही त्याच मशीननं पेरतो आहे. मग त्याचा फायदा आहे ना, नाही तर मजूर कितले लागले असते.
होणार आहे का? काय वाटतं तुम्हाला?
हो हो हो, मजूर मिळत नाही. मजूर कमतरता म्हणजे मजुरी महाग आहे भरपूर, मजूर मिळत नाही. त्यामुळे यंत्रणा वापर केला तर चांगला राहील आणि शेतकऱ्याचे पैसे बी वाचतील यंत्रणेमुळे.
साहेब, ह्या यंत्रणेमुळे आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजीमुळे शेतकऱ्याला वेळेची पण बचत करता येते आणि जे काम 7 दिवसाचं होणार आहे ते एका दिवसात होते. आणि ह्या यंत्रणेमुळे कारण लेबरच नाही आहे, लेबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ही शेती करणे अवघड झालेली आहे. तिच्यामुळे हे यंत्रणाच आणि हे जैन उद्योग समूह इथे आहे, यांनी ज्या शेतकऱ्यांसाठी जिथे ह्या यंत्रणा उपलब्ध करून दिलेल्या आहे तिच्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर फायदा होणार आहे.
ज्ञान म्हणजे यंत्रसामग्री उपलब्ध आहे, नेमकं शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होणार आहे?
या ठिकाणी आपण जे पाहतोय वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आपण या कृषी महोत्सवी ठेवलेले आहेत. तर शेतकरी लोक येत आहेत, त्या मशीनचे बऱ्यापैकी सगळी माहिती घेत आहेत आणि त्याबद्दल ते पॉझिटिव्ह लोक आहेत. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या मशीनी आम्ही ठेवलेल्या आहेत. त्यातले खास करून जे आहे ते हळद काढणी यंत्र, ज्याच्यामध्ये शेतकरी लोकांना जास्त श्रम करावं लागते, पण ते जे मशीन आपण असं पद्धतीने डिझाईन केलेलं आहे किंवा डेव्हलप केलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप काही कमी खर्चामध्ये आपले हळद जे आहे ते पूर्णपणे आपले हार्वेस्ट करून ते शेतकऱ्यांना हे होणार आहे, उपलब्ध होणार आहे. हार्वेस्ट करणारे एक मशीन आहे. त्याच्यानंतर आपण पाठीमागच्या बाजूला पाहतो एक मल्चिंग पेपर, बैलचलित मल्चिंग पेपर अंतरण्याचं एक मशीन ठेवलेलं आहे. ते एक खास करून शेतकरी लोकांना जास्त आवडते. नंतर स्प्रे पंप आहे, हा फवारणी पंप आहे. साधारणतः 18 HP पासून ते 45 HP ट्रॅक्टरच्या साहाय्यानं हा फवारणी पंप आपण ऑपरेट करतो आहे. तर हा एक फवारणी पंप एक जास्त लोकांना एक लोकांच्या पसंतीमध्ये पसंत पडतो आहे. नंतर हे पाहतोय ते हळद लागवड आणि हळद आणि आलं लागवड करण्याचं एक मशीन आहे, ज्याच्यामध्ये आपण बेड बनवतो आहे. बेडवरती 2 लाईनमध्ये आपण हळद आणि आल्याची लागवड करतो आहे आणि त्याच्यामध्ये ठिबकची एक नळी टाकली जाते. अशी 3 कामं ह्या मशीनच्या साहाय्यानं एका मशीनच्या साहाय्यानं आपण एका वेळेस करतो आहे. तर ते एक मशीन शेतकरी बांधवांना बऱ्यापैकी आवडते. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी वेगवेगळ्या मशीन ठेवलेल्या आहेत की जेणेकरून आपण शेतकऱ्यांचा होणारा श्रम, त्याला लागणारा वेळ आणि त्याच्यावर लागणारा जो खर्च आहे, ह्या तिन्ही गोष्टी आपण या ठिकाणी जास्तीत जास्त कशा कमी करता येतील हे आपण ह्या ठिकाणी या मशीनच्या साहाय्याने आपण करतोय.